असेल, पण आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे भूमिका मांडते की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने देशपातळीवर एक भूमिका घेतलेली आहे की भारतीय जनता पक्षाला ह्या देशामध्ये आणि ह्या राज्यांमध्ये जर आपण पुन्हा जर बसवलं तर हा देश, हे संविधान आणि ह्या राजकीय व्यवस्थेवरती आपण पुढे जाऊ शकणार नाही. ही सरळ भूमिका आमच्या पक्षाने देशपातळीवर घेतली आहे. त्यामुळे आमचे जे सरचिटणीस आहेत सीताराम येचुरी यांनी प्रत्येक स्तरावरती, प्रत्येक गाव पातळीवरती, प्रत्येक भागातल्या याच्यामध्ये गावपाड्यांमध्ये एक भूमिका घेऊन जाण्यासाठी एक प्रयत्न आमचा चाललेला आहे की बाबा आघाडी म्हणून आपल्याला जर हलवायचं असेल किंवा त्या भाजप सरकारला जर हरवायचं असेल तर एकत्र येणं जास्त महत्वाचं आहे. आपण सगळे विभागून काम करू शकत नाही. आपल्याला आपली स्थिती चांगली माहिती आहे स्थानिक स्तरावरची. आज आपण ज्या ज्या भागांमध्ये, ज्या ज्या गावांमध्ये, ज्या ज्या पाड्यांमधून जातोय तिथे प्रश्न तेच आहेत. गेल्या 10 वर्षांमध्ये जी स्थिती ह्या भाजप सरकारने पूर्ण देशाच्या पातळीवर घडवून ठेवलेली आहे त्या स्थितीची झळ आपल्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. ती स्थिती काय आहे की माझ्या मुलाचं शिक्षण नवीन शैक्षणिक धोरणाने सगळ्यात महाग, म्हणजे पैसे द्या आणि शिक्षण विकत घ्या, ही स्थिती ह्या शासन व्यवस्थेने केलेली आहे. त्यामुळे या निवडणुकांमध्ये आपल्याला या विद्यार्थी वर्गाला सुद्धा टार्गेट करावं लागेल. 18 वर्षाचा पुढचा जो तरुण आहे त्यांना टार्गेट करावं लागेल, कारण त्यांचं शिक्षण नवीन शैक्षणिक धोरणाने महागणार आहे. आम्ही इंडिया आघाडी म्हणून काय सांगतोय की आमचे मुद्दे तुम्हाला भिडणारे, तुमच्या प्रश्नांवरती, तुमच्या समस्येवरती आम्ही जो उमेदवार देऊ करतोय तो येत्या काळात कशा पद्धतीने काम करेल, आमच्याकडे काय नियोजन आहे, हे आपण आघाडी म्हणून इथे तालुक्यात बसलेल्या लोकांनी देणं मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. निवडणुका आल्या की सगळीकडे स्नेहभोजनाचे कार्यक्रम सुरू होतात. आपल्या तालुक्यात दुसराही कार्यक्रम आहे, पण तिथे ज्या वेळेस महिलांना नाचवलं जातंय त्यावेळेस यांची लायकी काय आहे ही दिसून येते. कारण तुम्ही फक्त तरुणांना एकत्र करण्यासाठी महिलांच्या अंग प्रदर्शनाचा उपयोग करून हे इलेक्शन जिंकू शकत नाही. लोकांना समजावून सांगावं लागेल की राजकारण बाई तुझ्या चुलीशी भिडलेलं आहे, तुझ्या चुलीवर काय शिजतंय हे जर तुला कळणार नसेल आणि हे राजकारण तुझ्या चुलीवर काय शिजणार आहे हे ठरवत असेल तर ते राजकारण काय असावं, त्या महिलांना ठरवावं, त्या विद्यार्थ्यांनी ठरवावं, त्या युवकांनी ठरवावं आणि त्याचबरोबर ह्या समाज व्यवस्थेतल्या सगळ्या सामाजिक दबलेल्या घटकांनी ठरवावं की त्या राजकीय नेतृत्वामध्ये माझं प्रतिनिधित्व करणार कोण.
अनेक वर्षांपासून आपल्या देशामध्ये ही स्थिती आहे की आपण ज्या आघाडीच्या माध्यमातून कामं करतो ते काम करत असताना आपले मूळ मुद्दे लोकांना समजावून सांगावे लागतील. आज आपला स्नेहभोजनाचा कार्यक्रम असताना आपलं नियोजन महत्वपूर्ण असलं पाहिजे, कारण कोणतीही निवडणूक म्हटली की त्याला एक प्रॉपर प्लॅनिंग लागतं. इथे बसलेला जेवढा वर्ग आहे त्यांना कंबर कसावी लागेल. ती कशासाठी कसावी लागेल की आपल्या बाजूला आपल्या घरातल्या हे मतदान हे फक्त वोटिंग बूथवर नाही ठरत, हे रात्रीच्या खेळातून मतदान ठरवणारी लोक आहेत. कोट्यावधी रुपयांचा वापर करून सत्तेमध्ये बसलेली लोक पैसा वापरून आजचं राजकारण ठरवतील. ह्यासाठी आपल्याला डोळे उघडे ठेवून आघाडी म्हणून काम करायचं असेल जर तालुक्याच्या ठिकाणी तर आपल्या प्रश्नांना बगल घालण्यासाठी आपण जो बेस्ट सांगतोय की आम्ही ज्यांचं मतदान मागतोय त्यांचे मूळ मुद्दे काय आहेत हे आम्ही आघाडी म्हणून तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय. ज्या खासदारांनी अनेक वर्षांपासून आमच्या गावाकडे ढुकून पाहिलं नसेल, ज्या खासदारांनी आमच्या गावाला 1 रुपयाचा निधी दिला नसेल, तर तो खासदार आमचं प्रतिनिधित्व करणारा आहे का? हा प्रश्न आपल्याला आघाडी म्हणून विचारावा लागेल. त्यासोबत महत्वाची बाब म्हणजे की ह्या नियोजनाच्या आधारावर आपलं इलेक्शन, मला वाटतं 5 लोक सुद्धा ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात मोठा बदल करू शकतात किंवा जे पक्ष एकत्र बसलेले आहेत ते बदल हा करू शकतात. आम्हाला गोदूताई परुळेकर आहेत, आमच्या मोठ्या खासदार राहिलेल्या आहेत, ठाणे पालघर जिल्ह्यामधलं मोठं नेतृत्व होतं. त्यांनी आम्हाला एक उदाहरण सांगितलेलं आहे, ते मला इथे सांगावंसं वाटतं. त्या ज्या वेळेस काम करत होत्या, मोठ्या मोठ्या धनवान लोकांचं, जमीनदार लोकांचं वर्चस्व होतं. अशा व्यवस्थेमध्ये कुठल्याही पैशाचा किंवा कुठल्याही बळाचा वापर न करता त्यांनी ती निवडणूक यशस्वीरित्या त्या वैचारिक विचारधारेवर लढवली आणि आघाडी म्हणून ही निवडणूक आपल्याला वैचारिक विचारधारेवर लढवावी लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. धर्म जर तुमच्या माध्यमातून लोकांची डोकी फिरवणार असेल, आपल्या मुलांचे बळी घेणार असेल, तर तो धर्म आपल्यासाठी हा आपल्या घरापर्यंत असावा. मला वाटतं त्या धर्माच्या माध्यमातून यांनी आपल्या युवा वर्गाची डोकी फिरवण्यासाठी आणि येत्या इलेक्शनमध्ये त्यांचे बळी घेण्यासाठी वापर करतील ही मोठी शक्यता नॅशनल लेवलला सुद्धा वर्तवली जाते. आपल्या लेकराबाळांचे बळी जातात. हे जे इथे बसलेले वरती आहेत त्यांच्या लेकराबाळांना कोणी हात लावत नाही, कारण दंगलींमध्ये उसळणारे मरणारी ही दलित आदिवासी भागातले विद्यार्थी असतात, मुलं असतात, तरुण असतात.
त्या तरुणांच्या भविष्यासाठी आघाडी म्हणून आपल्याला तालुक्याच्या स्तरावर आणि भिवंडी मतदारसंघाच्या स्तरावरती काम करावं लागेल. नियोजन एकच महत्वाचं आहे की इथे बसलेले जेवढे लोक आहेत त्यांनी मनामध्ये निर्धार पक्का करा की जे आघाडी उमेदवार देईल त्याचा विजय हा पक्का असेल. हा जर निर्धार तुमच्या प्रत्येकाच्या मनात झाला तर खऱ्या अर्थाने आपण विजयाकडे वाटचाल करू. आणि मला वाटतं आजच्या दिवशी एवढंच पुरेसं आहे. येत्या काळात आपल्याला खूप गोष्टींवरती बोलायचं आहे आणि खूप गोष्टी चर्चा करायच्या आहेत. धन्यवाद.